श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप छान असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. यासाठी मी दोन कलरचे कापड घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता हिरवे आणि लाल कलरचे कापड घेतलेले आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असा ताटावरचा रुमाल आज तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण शिवूया ताटावरचा रुमाल. हे पहा, हा मी पीस घेतलेला आहे व यातून आपण चौकोनी कापड कट करून घ्यायचं आहे, गोल आकार कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप ताट ठेवू शकता, लहान मोठे तुम्हाला जसा रुमाल बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही ताट ठेवू शकता. मोठा रुमाल बनवायचा असेल तर मोठे ताट ठेवू शकता, छोटा बनवायचा असेल तर छोटे ताट ठेवू शकता. हे पहा, हे आपण असे कट करून घ्यायचं आहे गोलाकार व याला आपण चार चार इंचाच्या दोन पट्ट्या दुसऱ्या कापडाच्या कट करून घेतलेल्या आहेत लाल कलरच्या, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ दाखवलेले आहेत ताटावरच्या रुमालाचे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून रुमाल व ब्लाऊज पीसपासून रुमाल, ड्रेस शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून रुमाल, असे बरेच रुमाल वेगवेगळे लेस लावून वेगवेगळ्या डिझाईन करून रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण दोन तुकडे एकमेकांवरती ठेवायचे आहेत व त्याला टिप देऊन घ्यायचे आहे. एक साईडनी याला डबल फोल्ड देऊन घ्यायचा आहे. आपण असे रुमाल विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे शिवायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर केळवणाचे पान व केळीचे पान कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्ही येथे वेल्वेटचं कापडसुद्धा वापरू शकता किंवा चोळीच्या खणाचे कापडसुद्धा रुमालासाठी वापरू शकता. तोही रुमाल खूप छान दिसतो. आपण रुखवतावर झालीवर देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, एक साईड आपण डबल फोल्ड करून घेतलेली आहे संपूर्ण या पट्टीची, ती पट्टी एकमेकांना जोडलेली आहे व डबल फोल्ड केलेले आहे. आता आपण हा जो मधला भाग आहे गोल, याला साईडने चुन्या देऊन घ्यायच्या आहेत थोडे थोडे अंतर सोडून. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
व व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, हे अशा आपण संपूर्ण रुमालाला गोलवेड्यावरती चुन्या द्यायच्या आहेत. मी बाकीच्या व्हिडिओंमध्ये वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या आहेत. पानाचा आकार करून तो शिवलेला आहे. काही रुमालांना लटकन तयार केलेले आहेत, काहींना गोंडे तयार करून बसवलेले आहेत. तुम्हाला जर चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पाहायचे असतील ताटावरच्या रुमालाचे तर तुम्ही Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला जे सर्व रुमालाचे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती ते सर्व तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यानुसार रुमाल शिवू शकता. हे पहा, हे आपण किनारी अशा एकमेकांना जोडलेले आहेत. आता आपण याला टीप देऊन घेऊया. हे पहा, हे अशी टीप द्यायची आहे म्हणजे त्याच्या किनारी निघणार नाहीत. तुम्ही येथे कापड डबल वापरू शकता. मी येथे सिंगल कापड वापरलेला आहे. आपण हे असा रुमाल शिवून आपला तयार झालेला आहे. या रुमालाला आता आपण फॅब्रिक पेंटिंगच्या कलरने डिझाईन करणार आहोत. हे पहा, ताटापेक्षा मोठ्या मापाचा आपला रुमाल तयार झालेला आहे. हा फॅब्रिक कलर आहे, याचाच वापर करून आपण डिझाईन तयार करूया. येथे आपण बरोबर रुमालाच्या मधोमध एक फूल काढून घ्यायचं आहे. हा फॅब्रिक कलर आहे, कापडावरचाच कलर आहे. हा धुतल्यानंतरही जात नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे डिझाईन करू शकता किंवा स्वस्तिक, ओम, तुम्हाला जे चिन्ह आवडेल ते तुम्ही येथे काढू शकता. हे पहा, मी येथे हा फुलाचा आकार काढून घेत आहे. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरने तुम्ही येथे काढू शकता किंवा लेसने सुद्धा डिझाईन करू शकता. हे पहा, हे असे आपण याला डिझाईन केलेली आहे. तुम्ही येथे दुसरीही डिझाईन करू शकता. मी याआधीसुद्धा लेसची वगैरे डिझाईन केलेली आहे. मणी कुंदन चिटकवून वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या आहेत. पॅच चिटकवूनसुद्धा शिवूनसुद्धा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन केलेल्या आहेत. हा आपला ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे कापड पातळ आहे, तुम्ही जाड कापडसुद्धा वापरू शकता किंवा येथे ब्लाऊज पीसचे डबल कापडसुद्धा वापरू शकता. हे पहा, हे ताटाच्या मापावर आपण ठेवलेलं आहे. असा आपला रुमाल तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा रुमाल आज आपण तयार केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.